समविचारी पक्ष आता एकवटले सारे, राज्याच्या या विकासाचे वाहू लागले वारे. एक ध्येय, एक विचार, एक झाली कृती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती, पुन्हा महायुती. सक्षम ही महिला झाली महाराष्ट्राची आज, व्यवसायाला कर्ज दिलं तेही विना व्याज. अंगणवाडी, बचत गट, बाळंत विडा पोषण, महिलांच्या या सशक्तीचं आणलं नवं धोरण. सामान्यांचा विचार आणि विकासाचा हेतू, Mumbai Raigad 15 मिनिटात बांधला अटल सेतू. त्रास कमी, इंधन कमी, ट्रॅफिकचा ना लोड, समुद्रावर स्वार होऊन बांधला कोस्टल रोड. अरे ऐकत नाही डबल इंजिन सुसाट आपली गती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती, पुन्हा महायुती. सुटणार नाही मागे कोणी हेच यांचं धोरण, मराठ्यांचे डोळे पुसले दिलं आरक्षण. समाज जपला, धर्म जपला, जपली तीर्थक्षेत्र, उत्तम रस्ते, पाणी, निवास आणि अन्नछत्र. गोरगरीब, महिला, बाल, कामगार नि मजूर, राहिले नाही कोणी सुद्धा योजनांपासून दूर. सरकारचं हे अनुदान खात्यात जमा झालं, पहिल्यांदाच एक शासन लोकांदारी आलं. जनतेचं दान दिलं जनतेच्या हाती, महाराष्ट्राच्या विकासाला पुन्हा महायुती, पुन्हा महायुती. दिला शब्द पाळला जाईल आता वाटे हमी, शहरा शहरात मेट्रो आली.
ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार Naresh Mhaske यांच्या प्रचारार्थ बेलापूर मतदारसंघामध्ये भव्य रोड शोचे आयोजन करण्यात आले होते. सिवळी बेलापूर ते शिरवणे शिवाजीनगर येथे प्रचार फेरीचा समारोप करण्यात आला. या प्रचार रॅलीमध्ये उद्योगमंत्री Uday Samant, ShivSena उपनेते विजय नाहटा, आमदार गणेश नाईक, आमदार मंदा म्हात्रे, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. तसेच या प्रचारादरम्यान महायुतीचे उमेदवार Naresh Mhaske यांना येणाऱ्या 20 मे रोजी निवडून देण्याचे आवाहन देखील नागरिकांना करण्यात आले.
आनंद दिघे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेब.
Naresh Mhaske साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Naresh Mhaske साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ShivSena महायुतीचा.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.